लोकांना एवढा वेळ मिळतोच कसा? लोकांना एवढा वेळ मिळतोच कसा की समोरचा व्यक्ती नेमकं काय करतो, त्याच्या आयुष्यामध्ये काय चाललंय, एवढा वेळ तुम्हाला कुठून मिळतो रे? आम्हाला तर नाही मिळत बाबा. नुसता पंचायत्या करायच्या की बाबा ह्याचं हे त्याचं ते, कशाला पाहिजे? त्याचं आयुष्य आहे, तो जगणार, तो बोलणार, तो वागणार, तो राहणार, त्याची मर्जी आहे, तो सगळ्या गोष्टी तो करणार. तुम्ही का डिसिजन देताय? आणि तुम्हाला असं का वाटतंय की त्याने तुमचं ऐकावं? तुम्हाला सगळ्यात जास्त इंटरेस्ट ह्याच्यामध्ये का असतो की समोरच्याच्या जीवनामध्ये काय चाललंय? एवढा इंटरेस्ट तुम्हाला का? तो तर तुम्हाला विचारायला नाही येत किंवा काय करताय काय नाही हे पण बघायला नाही येत. तो त्याच्या दुनियेमध्ये मस्त आहे, तुम्ही तुमच्या दुनियेमध्ये मस्त राहा. त्याच्या आयुष्यामध्ये काय चाललंय हे तुम्ही जाणून करणार तरी काय? काय करणार आहे जाणून? पंचायत्या सोडा, आपलं ईदभर फाटलंय पहिला ते व्यवस्थित करा सुईदोरे घेऊन. का दुसऱ्यांच्या मागं लागताय? काय गरज काय आहे?